हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे सोमवार. आज आता एवढा उशीर गेला, तुमच्या दादाची काही महत्त्वाची बाहेरची कामं होती ती करायला गेलेले होते, आत्ता आलेले आहेत.
दारात
आता घरी जाणार आहे आपल्या जुन्या घरी. इकडे बघू शकता हे मी कपडे घेतलेले आहेत, कारण एवढी सगळे हाताने धुणं शक्य नाही. मशीन आहे, मशीन लावते. मग बाहेरची जी जी कामं आहेत आता उरलेली इथून पुढं. तुमचे दादा सकाळपासून त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी गेल्यामुळं हा वेळ आला. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, बघू शकता दोन वाजून गेलेले आहेत, सव्वा दोन वाजलेले आहेत. आता बाहेर पडणार आहोत. आता बाहेर पडल्या पडल्या जी कामं असतील ती पहिला मशीन लावून मगच होईल. पोस्टामध्ये जायचं आहे, बँकेमध्ये जायचं आहे, बऱ्याचशा जागी जे काय आहे ते जायचं आहे. घरातलं काम उरकले, चिवला भांडी घासायला लावलेली आहेत. आरू काय आरू संध्याकाळीच येतो, म्हणजे सहाला येतो.
पोस्टाची पुस्तक कुठे आहे?
पोस्टाची पुस्तकं आता तेच माहीत नाही, गबाळा सगळं भरून आणताना ना वर कशात ठेवलेले आहेत काय आयडिया नाही आहे आता.
पैसे केव्हा भरायचे?
बॉक्स आता नंतर भरू एक चार आठ दिवसांनी जरा ओपन झाले.
पन्नास रुपये द्यायला बसतोय.
हा मग पर्याय नाही ना, आता सगळे बॉक्स फोडावे लागणार. बुक्स कशात भरलेले आहेत ते लिहायचं राहिलेलं आहे का? लिहिले आपण हो? फाईल फाईल म्हणून लिहिले का?
बॉक्सवर कुठल्या तर लिहिले.
हां मग त्यात असणार आहेत. असो बघूया चला. म्हणून एक टुची करायची.
तब्येत जरा डाऊन झालेली आहे, तर जाणार आहे आता दवाखान्यात.
हां तब्येत डाऊन झाल्या आणि हे दादाचं नाक जे आहे ना हे सुजलेलं आहे. आता हे पकडा, कधी काढायचं जाऊ दे, वेळ जाणार. बघूया, थोडं लेट झाले ना आपले हप्ते झाले, काढता येत नाही सगळं बॉक्स आणि सगळं गबाळ आहे. उद्या परवा बघूया. तर मी आपल्या जुन्या घरी आलेली आहे. घर बघा ताईंनो, ही तुम्ही घेणार नाही म्हणताय, खरं तुम्ही माझी जान घेणार नाही. ही जीव की प्राण आहे माझं.
चलत नाही काय बाई, गप्प.
हे माझं कपाट
किती किलो आणले ग?
ते माझ्या बाने दिलेले.
बांध दिलेले का?
हां
म्हणून टाकले
ही फ्रीजची अवस्था बाई ग, फ्रीज कधी येतोय त्यांचं कधी नशीब उघडते कोणास यायला.
सगळं काढून न्यायला पाहिजे घड्याळ ते ना.
हो पहिला ही सगळी मशीन लावायची.
आणि ह्या ज्यांचा जीव खायचा की ज्यानं आहे.
<laughs> माझं स्वप्न पूर्ण होणार.
तू पॉझिटिव्ह आहेस ग.
हां तुम्हीच निगेटिव्ह आहे.
निगेटिव्ह म्हणजे तुला फुकटच्या तोंडाला पॉझिटिव्ह राहायला काय? ज्या ज्याला देणं घेण्याचं हे असते ना त्यालाच वाटत असतं ना, तो पुढचा विचार करत असतो. तुला काय फुकटचं तोंड आहे आपलं, बांधायचं बांधायचं, बांधायला काय लागतंय काय नाही, किती लागतंय असं बोलायचं काय त्यात.
तुम्ही असं बोलणार मला?
खरं ते बोललो मी, खरं ते बोललो.
हम्म.
कारण कसं असते, जे देण्या घेणारा माणूस बघत असतो ना त्यालाच विचार असतो की बाबा किती लागल, तेवढा आपल्याकडं ॲडजस्टेबल होईल का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा तो विचार करत असतो.
हम्म. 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 हम्म.
हे काय आपलं घरात बसणार आणि काय म्हणतात की मी डोंगरावर चढणार आहे म्हणणार.
घरात बसणार आणि डोंगरावर चढणार.
मग होय, मी परवा चढून दाखवीन म्हणणार.
आमच्या दोघांचं जे बोलणं चालू होतं ते पॉझिटिव्ह निगेटिव्हवर, कारण बघा घरामध्ये कधीही असू दे पॉझिटिव्ह बोलत राहा, प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह घेत राहा, का तर वास्तू तथास्तू म्हणत असते, हे मी बोलत होते. आणि दादाचं म्हणणं असं असतं की फुकटच्या तोंडानं बोलून काय उपयोग असो, ते त्यांच्या जागेबरोबर, मी माझ्या जागेबरोबर. मी तुम्हाला काय म्हणत आलेलं आहे, निगेटिव्ह गोष्टीला सुद्धा पॉझिटिव्ह घेणारी मी व्यक्ती आहे. एखादा व्यक्ती जरी मला निगेटिव्ह बोलून गेला तर तो निगेटिव्ह का बोलला म्हणून दुःखी राहण्यापेक्षा मी विचार करते की त्याची निगेटिव्हिटी जी आहे त्याला मी माझी पॉझिटिव्हिटी बनवते. माझ्या आयुष्यातले खूप सारे अनुभव आहेत ज्याच्यामध्ये मी खूप साऱ्या गोष्टींना, निगेटिव्ह गोष्टींना पॉझिटिव्ह धरून गेलेले आहे आणि त्याचा पुढं भविष्यात जा जाऊन जर पाहिलं ना खूप फायदा दिलेला आहे. म्हणजे मी सांगू शकत नाही, कधी जर वेळ आली तर नक्कीच तुम्हाला छोट्या मोठ्या जे श म्हणजे शाब्दिक गोष्टी आहेत त्या नक्कीच शेअर करेन. दवाखान्यात जाऊया पहिला. आता दादाचं नाक जे आहे ना ते दुखायला लागलेलं आहे. तुमच्यासारखं हुशार तुम्हीच आहात.
माझ्यासारखं ते तर आहे.
हां, कुलूप घाला म्हणता ना. हे झाड होय, तुमचा प्लॅन काय?
ते तर आहेच की.
हे झाड आहे उपसायचं?
हम्म.
हे शक्यच नाही.
चला काय
हाय असं कसं उपसणार तुम्ही? आणि ते लावणार कशात? हाय असं
मोठी कोणती घ्यायची?
मोठ्या कुंडीत एवढं मोठं झाड येतोय?
बॅरला का ना आपलं ते आता म्हणतात त्या बॅरला घालायचं.
हां, एक झाड का तीन झाडं?
एक झाड
ते ती ती न्यायचं म्हणते मी बारकं. हे राहू तिथंच. ती छोटं आहे ना बारकं, बारीक फुलाचं, त्याला कळ्या भरपूर येते आणि फुलं भरपूर असते. तो ह्याला कधी तर एक येतं.
याला तर काय काय होतं
या
काय येतं ढीग लागला.
डॉक्टरांकडे गेलं ते काय नव्हते, त्यांनी सांगितलं कमीत कमी साडेसात सात वाजतील, कारण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आहे. तोपर्यंत काय करायचं? मग आम्ही विचार केला की चला गांधीनगरला जाऊया आणि काय काय आपलं जे पुढचं प्लॅनिंग होतं ते आताच थोडंसं बघूया. पण एक गोंधळ झाला की घरातून येताना आम्ही न जेवता आलो, कारण का म्हटलं डॉ डॉक्टरांकडे जायचं आहे आणि कपडे लावून तर माघारी यायचं आहे. पण नंतर कळलं आता सहा सातपर्यंत तर था जाऊ शकत नाही आणि जा रे ये रे होणार, त्यापेक्षा इथली कामं तर होतील. थोडंसं पुरी भाजी जे होतं आपण जेवण नाश्ता म्हणा काय ते आम्ही दोघांनी केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलेलो होतो आमच्या पुढच्या कामासाठी. वॉलपेपर सिलेक्शन जे होतं, एकदा आलेलो होतो इथं, त्यांनी सांगितलेलं नवीन व्हरायटी डिझाईन येईल तेव्हा तुम्ही या. अजून एक दोन जागी आम्ही चौकशी करून मग काय असेल ते आम्ही फायनल करू. हां, काय फील होतं? अशा दबणाऱ्या नको आहेत गाद्या बरं का.
सिक्युरिटी चांगल्या म्हणतात खरं.
स्लीपवेल ब्रँड आहे.
स्लीपवेल ब्रँडच आहे.
काय रेंज
काय पंचवीस हजार आहे, पंधरा हजार आहे, वीस हजार आहे, हे डिफरंट.
ह्या एवढीची का डबलची?
हो नाही, ह्याची तुमची मोठी साईज आहे.
किंग
किंग साईजची.
पंचवीस वर्ष वॉरंटी ती येते.
किती वर्ष वॉरंटी?
पंचवीस.
पंच आम्हाला दोन लागणार आहेत. लुक वाईज ढकला तुम्ही, हे नाही. इथं ना वॉलपेपर बघणं किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सिलेक्शन करणं खरंच सांगते डोकेदुखी. भले आनंद खूप असतो की आपण आपल्या स्वतःच्या घरासाठी काहीतरी करतो, पण तेवढंच डोक्याला ताप असतो. मनामध्ये एक ही असते की बाबा ही गोष्ट सूट होईल का, बरोबर आहे का, सिलेक्शन योग्य आहे का, काय होईल काय नाही, कोण काय म्हणेल का, ह्या गोष्टींचं दडपण खूप असतं. अगदी घर बांधण्यापासून तो अगदी प्लॅन तयार करण्यापासून छोटं मोठं सिलेक्शन, मग परशा असू दे काही असू दे, प्रेशर खूप असतं डोक्यामध्ये. तसंच आमचं होतं, काही सिलेक्शन करायचं म्हणलं तर नुसतं असं डोक्यामध्ये चालू होतं की हे योग्य आहे का, ते योग्य आहे का. हे पण नको बाई, हे किचकट किचकट किचकट. हा हा पण छान आहे, फेंट कलर आहे ना. <laughs> मी जे पसंत करेल ते तुम्ही पसंत करत नाही. सुपर नाही, ज्याला मी चांगलं म्हणेल ना त्याला हाड करताय. मी देणार की फिटिंग करून हो.
तो आमचा मेंबर थोडा
ह्यातले कुठले कुठले आहेत म्हणलं? हे एक आहे जास्त हां, हे आणि हे
हे सत्तर रुपये ना. हे पन्नास रुपये. हे पण सत्तर काय तर म्हणतो.
हे किती हो?
हे सत्तर रुपये. हे पस्तीस एम एम, पंचवीस एम एम, परत ते पस्तीस, हे पन्नास एम एम, हे ऐंशी रुपये, हे वीस एम एम चाळीस रुपये, चाळीस रुपये.
हे चाळीसला.
हो.
हा हा चांगला आहे.
हे फ्रेश आहे. कुठला?
हा हा
हा, हे हे फ्रेश वाटतं. हे हिरवा गार आहे बघ ना.
थोडासा अजून वेळ होता, म्हणलं चला इथं खूप छान असं आयटम समोर दिसत आहेत, बघूया म्हणलं थोडासा फेरफटका मारूया. एक वस्तू आवडलेली घेतली होती, पण नंतर पण थोडंफार माझं मन माने ना. हे बघा, ज्याच्या त्याची प्राईस ज्याच्या त्याच्या हिशोबाने असतं. माझं एवढं आहे, तुम्हाला जर परवडत असेल खिशाला तर तुम्ही घेऊ शकता, नाही परवडत तर तुम्ही सोडायचं, कोणाला नावं ठेवायची गरज नाही आहे. जसंच की काय बघायचं हे आपण ठरवायचं असतं, काय घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं, बरोबर. तसं मी आले, बघितलं सगळं व्यवस्थित आणि निघून गेले. फक्त एवढं सांगते, क्वालिटी छान आहे, व्हरायटी छान आहे. एक पीस घेतलेला होता पण थोडासा प्राईजमध्ये मला नाही पटला, मी ठेवले. एक उत्तर इथं द्यायचं होतं हेच की सध्या आजपासून थोडंफार मी प्रयत्न करत आहे की माझ्या ताईंच्या कमेंटचे रिप्लाय द्यायचे. भरपूर कमेंट असतात की तू रिप्लाय देत नाही, रिप्लाय देत नाही. मी खूप वेळा सांगितलेलं आहे, पण ठीक आहे, ओके. आजपासून मी मला होता होईल तेवढा मी प्रयत्न करत आहे. तुम्ही मला एवढा दिवस जवळजवळ दीड दोन महिन्याचा काळ मला समजून घेतलेला आहे. जसं वास्तुशांतीचं आपलं सुरू झालं ना तेव्हापासून नाही जमलं मला, ते आजपर्यंत नाही आहे. आता थोडंसं स्टेबल झाले, जसं कपडे वगैरे लावलेले आहेत, पण हो, मी खूप प्रयत्न करत आहे आणि आजपासून तुम्हाला रिप्लाय देण्यासाठी मी प्रयत्न करत राहणार आहे, देत राहणार आहे. तुमचं काही पण महत्त्वाच्या कमेंट असू दे, समाधानकारक जसं पूर्वी देत होती तशी उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. मला पुढे छान असं एक शेअर करायचं आहे. मला छान असं पत्र आलेलं होतं त्या ताईंचं. मला ते पत्र ईमेलला आलेलं होतं आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण ते वाचून दाखवावं. झालं एक आठ दिवस झालं कामाच्या ह्याच्यामध्ये होते, त्यामुळे तुम्हाला मी शेअर करू शकले नाही. आज म्हटलं चला काही पण असू दे, छोटं प्रेम असो मोठं प्रेम असो, आणि शक्यतो माणसाने ना तक्रारी शेअर करण्यापेक्षा एकमेकाचं प्रेम जे आहे ते शेअर करावं. तुम्हाला दिसत असेल की माझ्या चॅनलवरती खूप दिवस झालं मी अशा कुठल्याच कमेंटचा कधीही कुठलाही उल्लेख करत नाही, कारण का नव्याण्णव टक्के जर प्रेम देणारे असेल तर एक टक्क्याचा आपण का व्हॅल्यू वाढवा, बरोबर आहे. तर बघू शकता ईमेलवर खूप छान खूप सुंदर असं अगदी तिच्या मनामध्ये जे होतं वेळात वेळ काढून तिनं आपल्यासाठी फॅमिलीसाठी जे काय आहे ते लिहिलेलं आहे. ताई खूप मनापासून मी तुमचे आभारी आहे. ताईनो हे नक्की वाचा डिटेल्समध्ये, खरोखर एखाद्याच्या भावना किती असतात, किती खोलवर असतात हे तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. असो, खरेदी वगैरे माझी सगळी झाली. हे एक घेतलेलं होतं पण पुन्हा आणि मला थोडंसं प्राईजमध्ये कमी वाटलं म्हणून मी आलेले होते पुढच्या एका दुकानामध्ये, जिथं ना आपल्याला कुंड्या वगैरे घ्यायच्या होत्या. आपल्या नवीन घरी जे काही झाडं आहेत ना ती थोडीशी शिफ्ट करायची आहेत, म्हणजे कसं तर मोठी जी आहेत ना ती मोठ्या कुंड्यांमध्ये लावायची आहेत.
चौदा इंची ते एक हजार ऐंशी रुपये डझन आहे.
डझन.
हे हे कसे आहेत?
हे एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाने बसणार आपल्याला. नाही, एकशे नव्वद.
ते क्वालिटी आणि ह्या क्वालिटीमध्ये लई फरक आहे सर. त्याचा उन्हात कलर जाते, इथे जात नाही सात आठ वर्ष.
फुटते फुटायचं वगैरे चान्सेस
तो फुटू शकते उन्हात, त्यात नाही, याला काय होत.
हे नाही फुटत,
फायनल काय बसणार आपल्याला?
तेवढे महाग कोण घेईल का खरं?
तीनशे वीस रुपये बसणार.
आता खूप साऱ्या जणी म्हणतील की ताई तू या प्लास्टिकच्या कुंड्या नको होत्या घ्यायला, तू मातीच्या घ्यायला पाहिजे होत्या. पण ताईनो जेवढ्या मोठ्या आपण कुंड्या म्हणतो, आता हे समोरच्या एवढ्या मोठ्या मातीच्या कुंड्या जरी मिळाल्या तर वरती न्यायला खूप अवघड आहेत. प्लास्टिक आपलं सगळ्यात बरं आहे. ह्या कुंड्या त्यानंतर दाखवते. आता दुसरी नेक्स्ट मशीन लावते, तर मला कपडे घेऊन जायचं. किती वाजले हो? किती वाजलेत? बापरे, सव्वा सहा वाजले. जाऊ नये की तुम्ही डॉक्टरांकडे.
तर मशीन वगैरे लावली. आता बघू शकता किती मिनिटावर राहिले, बारा. उशीर आलेला होता मी. तुमच्या दादा गेलेले आहेत दवाखान्यामध्ये. बारा मिनटं राहिलेली, बारा मिनटं झाली की झालं. हे जे आहे ना, हे आपण बाथरूमसाठी, बाथरूम स्टोरेज. आता बघ खूप सारे ताई म्हणतील की ताई हल्ली खूप सारं नवीन नवीन आले आलेलं आहे, थोडंसं वेगळ्या पद्धतीने घ्यायची का. बाथरूममध्ये आपल्याला काय जास्त स्टोरेज करायचं नाही, कारण आपल्याला बाहेर खूप सारं स्टोरेज झालेलं आहे. त्यामुळे जेवढं लागेल तेवढं, जसं की साबण असू दे, शॅम्पू असू दे, अशा ठराविक वस्तू फक्त बाथरूममध्ये ठेवायच्या आहेत. एक वरच्या बाथरूमला, एक खालच्या बाथरूमला. खालच्या बाथरूमसाठी हे आणलेलं आहे. बापरे, हे कॉर्नर पीस आहेत, कारण कोपऱ्यात बसते बरोबर आपल्या कॉर्नरला. दारातली जी झाडं दिसत आहे, तुमच्या दादा म्हणतात आहे अशी उपसून घेऊन जायची आणि मोठ्या बॅरेलमध्ये वगैरे लावायची. मला तर काही पॉसिबल वाटत नाही आहे तेवढं उपसून वगैरे नेणं, म्हणजे डोक्याच्या बाहेरचं आहे, कारण मुळ्या शेवटी तुटायचं तशा तुटणारच आहेत. ते मरण्यापेक्षा झाड वाचणं गरजेचं आहे. मलाही छाटून टाका येईल, कारण कसं पलीकडे साईडला दुसऱ्याचं घर आहे, त्यामुळे त्यांना पण त्या खिडकीतून सावली वगैरे यायला नको. आणि जास्त पण वाढलं तर बघा, आपण इथं होतो, आपण छट छाटणी वगैरे करत होतो, आता येणारं कुळ काय ते छाटेल, लक्ष देईल न देईल, त्यामुळं आपण छट म्हणजे मी म्हणते की छाटणी करायची, त्याची रोपं बनवायची असा माझा प्लॅन आहे. छोटे छोटे दणकी जी असतात ती न्यायची, तिथं लावायची, कारण टेरेसवर खूप सारी झाडं येतात, येत नाही असं नाही, भरपूर सारं येतं टेरेसवरती. तर ह्या हिशोबाने केले. सोबत माझी इथं काही पार्सल आलेली होती, ही पार्सल आहे, मी तुम्हाला घरी गेल्यानं दाखवते यातनी काय आहे काय नाही. दादा आलेले आहेत दवाखान्यातून. बघा दादाचं नाक, बोट लावू देना नाकाला. काय झालंय, काय म्हणले डॉक्टर, काय म्हणले सांगा.
माळीन उठल्या, इन्फेक्शन झालं.
माळीन उठल्या, माळीन, वास घ्या फुलाचा, आणि इन्फेक्शन झालेलं आहे. गोळ्या गोळ्या कसल्या दिल्या, काय इंजेक्शन दिलं का नक्की, का घेऊन आला इंजेक्शन आला?
मग <laughs> तुमची ताई मला म्हणते इंजेक्शनला भीता का?
बघू, आणलेले आहेत. ओके, एकसारख्या सगळ्या दाखवा. मेडिकलच्या गोळ्या कुठे आहेत त्या?
हे काय मेडिकलच्याच आहेत की त्या दवाखान्यात, हे तुझ्या आहेत इथे.
कारण तुमचे दादा ना कधी कधी गोळ्याला दांड्या मारतात. माझ्या पण गोळ्या घेऊन आलेले आहेत.
हम्म.
ओके, जाऊन आलेले आहेत. हे म्हणजे पुरावा लागतो मला, कारण जातील दवाखान्यात पण गोळ्याला डावळायचं असल्या पद्धतीत आहे.
हम्म.
माझ्या गोळ्या माझ्या आहेत. आणि हो, आम्हाला ना बागडी डॉक्टरच लागतात, पण तिथून का होईना जायचं त्यांच्याकडेच, त्याशिवाय
आम्हाला गुण येत नाही.
गुण येत नाही. असं एखाद्या डॉक्टरांचं आपलं हे ठरलेलं असतं. बरं, हे कितीला आणलं सांगा ना, मी सांगितलं ताई ना. हे कितीला, अडीचशेच्या दरम्यान ना?
हम्म.
हां, दोनशे ऐंशी याच्यावर किंमत आहे. कितीला बस?
ह्याच्यावर दोनशे ऐंशी किंमत आहे, परंतु हे आपल्याला दोनशे रुपयाला दिलेलं आहे.
दोनशे. आणि हे,
दोनशे दहा रुपयाला हे, दोनशे दहा रुपये आणि हे एकशे ऐंशी रुपये.
हां, आणि हे नाकाचा काय दुसरा काय प्रॉब्लेम जास्त नाही ना, व्यवस्थित आहे ना? काही झालं म्हटलं की तुमच्या दादाला माझं काळीज धस्स करतं.
हम्म.
कसं करतं हे, ते पोपटा घातला, नाक लाल झालंय आपलं तेवढं असं, पण दुखायला लागले हो, मी हसते, सॉरी हा.
हम्म.
तर चला आता निघूया. कपडे जे होते ते घेतलेले आहेत, सोबत हे बॉक्स एकात एक केली पार्सल. माझी ओढणी कुठे आहे?
ओढणी. चला, तिकडची लाईट ठेवणार आहे का तिकडची ठेवणार? तिकडची एक ठेवते, एक राहू दे. ओके. तर आता आम्ही आलेलो आहोत घरात. टायमिंग दाखवते किती वाजले, आठ वाजलेले आहेत. तुमचे दादा जे आहेत ते आता गेलेले आहेत बाहेर. बाहेर म्हणजे कुठं, मला सोडलं आणि आरू आणि तुमचे दादा गेलेले भाजी आणायला. <coughs> येता येता भाजी घेणार होते, पण ते कपड्याचं एक त्यात हे बॉक्स उतरा येणार नाही, झाडा येणार नाही आणि ते घ्यायचं आणि भाजी कुठं ठेवायची. त्यामुळे इथंच आहे, आमच्यापासून जवळ आहे, त्यामुळे भाजी आणायला गेलेले आहेत. आपल्या इथं ना, आता मी जिथं राहते तिथं खूप मोठे मोठे बाजार भरतात म्हण, जसं की ते गोकुळ चौक वगैरे भरपूर सारे बाजार भरतात. बघूया एक दिवशी तुम्हाला घेऊन जाते त्या बाजारामध्ये, कशा पद्धतीने आहे काय मला पण माहीत नाही, पण इथले जेवढ्या काही आहेत ना ओळखीचे ते सांगतात की तिथं भाजीपाला जो आहे तो फ्रेश मिळतो. आणि संध्याकाळी जवळजवळ चार पाच वाजल्यापासून खूप मोठा बाजार लागतो, संध्याकाळी आठपर्यंत डेलीचा असतो.
पिलू, ए चेलू, शेलू, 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 योग योग, इकडे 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 इकडे.
<laughs>
चल इकडे खालती खालती खालती. अगो मम्मी, ह्याच्यात ताकद नाही हं. चल चार माणसं तरी वडलं.
जाऊ दे जाऊ दे, बंद बघून येतोय मागणं. बाहेर जा जरा, बघ बघ काय करते. आला, आला.
घ्या.
काय रे, वर बंद आहे सगळं?
या योग पिलू, योग योग, य य
अरे शेरू, शेरू बंद आहे वर. आता काय करायचं?
आणि तू पण बोल.
गपगा,
वेदू.
आता बंद आहे सगळं वर. तर चला ताईनो, व्हिडिओ जर पूर्ण आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका आणि रोज पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. साडेतीनला आपले व्हिडिओ येतात. असो, तुमचे खूप मनापासून पुन्हा एकदा मी आभारी आहे. खूप सारं भरभरून प्रेम तुमचं जे आहे ते असंच राहू द्या. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.